दिवाळी जवळ आल्याची खूण म्हणजे घराघरातून येणारे मस्त सुगंध. बेसन भाजल्याचा, रवा भाजल्याचा, तुपाच्या तळणीचा, भाजणीचा, पोह्याच्या चिवड्याच्या खमंग फोडणीचा, असे मस्त खमंग सुगंध यायला लागले की दिवाळी कशी तोंडावर येऊन ठेपली आहे याची जाणीव होते. मला मात्र दिवाळी म्हटलं की अगदी आठवण येते ती आईची आणि त्या लहानपणीच्या आईच्या हातच्या फराळाची. माझी आई अत्यंत सुगरण, सगळे फराळाचे पदार्थ भरपूर प्रमाणात उत्कृष्ट चवीचे बनवण्यात तिचा हातखंडा, तेही कंटाळा न करता हौशेने. तिच्या हातच्या चकल्या, करंज्या, शंकरपाळ्या अजूनही आठवतात आणि तिचं ते प्रेमाने खाऊ घालणं सुद्धा. अर्थात आता असं आईच्या मायेनी फराळ खाऊ घालणारं कुणी उरलंही नाही आणि आता आईच्या रोलमध्ये मी गेल्यामुळे मी तसं सगळं करायला लागले. पण तरीही दिवाळी म्हटलं आणि फराळ म्हटलं की आईची आठवण आल्याशिवाय एकही दिवस जात नाही, हे मात्र खरं.